नमस्कार मित्रांनो, जाधव विशाल या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिले सबस्क्राईब करा आणि जे नवीन असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनच्या घंटीला टच करा. आणि आज लोकेशन आपण घेऊन आलेलो, मागचा व्हिडिओ बघितलेलाच आहे आपण पार्ट 1 ज्योतिबाचा, जस्ट एंट्री मारताना. जस्ट हा आता आपण उत्तर दरवाजा समोर दिसतंय, ते उत्तर दरवाजा आहे, ते दीपमाळा त्या बाजूलाच आहे, येताना एंट्री करतानाच आहे, ते आपण बघू शकतो. उत्तर दरवाजा हे इथून चालू, ती गर्दी दिसते लोकांच्या, भाविकांची पण खूप गर्दी आहे. हे सासनकाठी पण चालू आहे मित्रांनो, बघू शकतो आपण इथे. जसं रविवारी आलेलो तर पहाटे खूप आलेलो लवकर, म्हणून सासनकाठी जरा आपल्याला जास्त शूट करायला नाही भेटले, एखादी स्त्री आलेली. सो आपण बघू शकतात. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो पहिले सबस्क्राईब करा, नंतर पूर्ण व्हिडिओ बघा. सो खूप असंच प्रेम करत राहा. आणि आपण हे बघू शकतात मंदिरातली आपण दीपमाळा आहे आणि हे उत्तर बाजूचे दिशेने आपण शूट केलेले सगळे मित्रांनो. तो बघू शकता तुम्ही, हे खूप रविवारी अप्रतिम म्हणजे दर्शन झालं आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हावे हे श्री ज्योतिबा यांना मी चरणाशी तुमच्या प्रार्थना केलेली आहे. सो सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतील. धन्यवाद गाईज. आणि जस्ट आपण मंदिराचं हे दृश्य बघू शकतो उत्तरेचं. समोर उत्तर दरवाजाच्या समोरच दीपमाळा आहे, दोन आहेत, बघू शकतो आपण. आणि आपण जरा इतिहास बघायला गेलो तर प्लस रत्नासुर आणि कोल्हापूर या राक्षसांचे अत्याचार सुरू केले होते. तेव्हा करवीर निवासाने श्री महालक्ष्मी केदारनाथाच्या धाव केला. तेव्हा ज्योतिबा देवाने राक्षसांचा संहार केला. हे राक्षस मारल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीचा राज्याभिषेक केदारनाथांनी केला व ते परत हिमालयाकडे जाण्यास निघाले व महालक्ष्मी व देवीने त्यांना वाडी रत्नागिरीवर परत आणले व त्यांचा राज्याभिषेक केला. सोहळा यमाई देवीस निमंत्रण देण्यास विसरल्याने त्या रुसल्या आणि त्यांचे रुसवा काढण्यासाठी पूर्वी केदारनाथ औंध गावी जात होते. त्यावेळी यमाई देवीने केदारनाथ सांगितलेलं की तुम्ही आता मूळ पीठाकडे येऊ नका, मीच वाडी रत्नागिरीवर चाफे बनता येतोय. तेव्हा केदारनाथ चैत्र पौर्णिमा श्री यमाई देवीचे भेट घेण्यासाठी सासनकाठी लावण्यासह जातात, हीच चैत्र यात्रा होय. तो मला एक फक्त मतलब चैत्र यात्रा आपण का साजरी करतो याचं सांगत होतो. तो हे बघू शकतो आपण, माहिती दिलेली आहे तुम्हाला. म्हणजे ज्योतिबा देवाने आपलं राक्षसांना अत्याचार सुरू केले होते कोल्हापूर येथे. तो महालक्ष्मीने केदारनाथाच्या मदत मागे धाव केली होती. तो ज्योतिबा देवाने राक्षसांचा संहार केला होता. हे राक्षस मारल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीने राज्याभिषेक केदारनाथांनी केला व ते परत हिमालयाकडे जाण्यास निघाले होते. तेव्हा महालक्ष्मी देवीने वाडी रत्नागिरी परत आणले आणि त्यांचा राज्याभिषेक केला. या सोहळ्यास यमाई देवीस निमंत्रण देण्याचे विसरले होते.
त्या रुसलेल्या रुसवा काढण्यासाठी पूर्वी केदारनाथ औंध गावी जात होते. त्यावेळी यमाई देवीने केदारनाथांना सांगितले की तुम्ही आता मूळ पीठाकडे येऊ नका, मीच वाडी रत्नागिरी चाफेत येते. तेव्हा केदारनाथाचे चैत्र पौर्णिमेस श्री यमाई देवीची भेट घेण्यासाठी सासनकाठी लावजम्यासह जातात. ही चैत्र यात्रा होय. आणि इथे गुलाल खोबरं उधळतात, हे आपण बघू शकतो. उत्तरेचं ते सर्व गुलाल खोबरे उधळतात. पालखी होणार उधळ अनोखे असते. सासनकाठी 40 फूट उंच असते. रंगीबिरंगी कपड्यांनी सजवलेली सासनकाठी आकर्षक सुंदर दिसतात. काही काठ्यांना नोटांच्या माळा, फुलांच्या माळा, हलगी, पिपाणी, तुतारी, सनई तालावर काठ्या विशिष्ट पद्धतीने नाचवल्या जातात. आपण बघितलं ते खूप वेळा. सर्वात मुख्यतः ज्योतिबा नावाने चांगभलं अखंड गजर आहे. मित्रांनो, जस्ट मी व्हिडिओ एडिटिंगमुळे ओरिजिनल आवाज बंद केलेला आहे. आता खूप इथं असा जल्लोष ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असा जल्लोष सर्वीकडे होत होतो. सो थोडं एडिटिंग करत होतो मित्रांनो, तो आवाज तुमच्यासाठी आणू शकलो नाही, तर दिलगिरी व्यक्त करतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला पहिले सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपण बघू शकतो हे पूर्वेकडचे चित्र आहे, समोर दिसतंय ते कालभैरव आहे आणि हे जस्ट मंदिराच्या एकदम वरती तिथं दिसतंय ते ब्रह्म विष्णूचं, हे विष्णूजी बसलेले दिसतात ते. सो हे मुख्य द्वार आहे ज्योतिर्लिंग, म्हणजे सुरुवात आपण दर्शनाची सुरुवात करतो इथून, या द्वारातून दर्शन चालू होते. आणि हे आपण बघू शकतो भाविकांची खूप गर्दी दिसते, लोक झेंडे घेऊन चाललेले आहेत, सासनकाठे आहेत, आपले भगवा ध्वज मिरवतात ते, प्रत्येकजण आपले नाही का प्रदर्शना मारतात आहे, भाविकांची गर्दी आहे आणि खूप असं प्रसन्न वातावरण आहे मित्रांनो, पवित्र वातावरण आहे. असंच खूप म्हणजे लाखो भाविक असतात मित्रांनो, पण जसं आपण खूपच लवकर आलो होतो पहाटेचे, तर पहाटे पण हे बघू शकता आपण गर्दी खूप कमी आहे. आणि जसं रविवार बघूनच मी आलेलो होतो. सो चैत्र पौर्णिमा तर आज खूपच लाखोचे भाविक असं इथं तो म्हणजे जागाच पण उभं राहायला नसते. सो मला जरा शूटिंगच्या निमित्ताने मी रविवारी शूट केलेले आहे 2 दिवस अगोदरच. सो आणि मला म्हणजे भाविकांच्या दर्शनासाठी घेऊन यायचा होता व्हिडिओ, तो आपण बघू शकतात ज्योतिबाचं मंदिर हे पूर्ण परिसर आपला, हे नगरखान्यातलं उत्तरेचं आहे, दरवाजाच्या इथले समोरच आहे समोर. आणि आपण बघू शकता सुपर ह्या भागात आता मित्रांनो आपण ज्योतिबा मंदिराची माहिती बघूया. ज्योतिबाचे आज जे मोठे मंदिर दिसत आहे त्या ठिकाणी पूर्वी छोटेसे देवालय होते. मूळ मंदिर कराडजवळील किवळ येथील नवजुबी साळुंखे किवळ किवळकर संत Navjinath नामक भक्त बांधलेले व त्यांचे नंतर आजचे देवालय आहे.
jyotibachya navane चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंका तुझा ऐकून गालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हा केला तू धावर.
ते इसवी सन 1730 मध्ये ग्वाल्हेरच्या महाराजांनी रानोजीराव शिंदे यांनी मूळचे ठिकाण भव्य स्वरूपात पुनर्रचना करून बांधले. मंदिराचे बांधकाम उत्तम प्रतीचे बेसॉल्ट दगडात करण्यात आलेले आहे. कोल्हापूरच्या वायव्य दिशेस 17.5 किलोमीटर अंतरावर वाडी रत्नागिरी येथे dakhancha raja ज्योतिबा भव्य पुरातन असे मंदिर आहे. हे तीर्थ ज्या पर्वतावर वसलेले आहे त्या डोंगराचे मूळ नाव मोनोगिरी. डोंगरावर उत्तरेकडे बाजूस खोलगट भाग आहे, मध्ये ज्योतिबाचे मंदिर आहे. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील असून या ठिकाणी तीन मंदिराचे समूह आहे.
चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावान चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावान चांग भलर.
मुख्य मंदिर हे प्राचीन असून उर्वरित दोन मंदिर 18व्या शतकात बांधल्याचे उल्लेख आढळतो. प्रत्येक मंदिराचे खास वैशिष्ट्य आहे. ज्योतिबा मंदिर हे अप्राचीन असून ते महालक्ष्मी मंदिराच्या बरोबर आहे.
हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, डंका तुझा ऐकून गालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हा केला तू धावर.
पन्हाळ्याची राजधानी असलेले शिलहार या राजाने ते बांधलेले आख्यात आहे. ज्योतिबाचे परम भक्त नावाजी यांनी मंदिर बांधल्याचे उल्लेख आढळतो. आजच्या देवालयात 1730 मध्ये ग्वाल्हेरच्या महाराज रानोजीराव शिंदे यांनी मूळ ठिकाणी भव्य रूप पुनर्रचना करून बांधले. मंदिर उत्कृष्ट स्थापत्यकलेचे नमुना आहे. मंदिराचे दगड मंदिरातील तापमान संतुलित राखण्याचे काम करतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये गाभाऱ्याबरोबरच मंदिराच्या बाहेर व मंडपात भाविक गारव्याचे अनुभव घेता येतो. ज्योतिबावरील नंदीचे दक्षिण भिमुख मंदिर वैशिष्ट्यपूर्ण आहे. असे मंदिर क्वचित आढळते. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ठिकाणी एकाऐवजी दोन नंदी आहेत आणि हे दोन्ही नंदी म्हणजे ईश्वर सगुण निर्गुण भक्तीचे प्रतीक आहे.
ये भल्या उंच डोंगरात देवा तुझा वासर, मर्जी तुझ्या भक्तावरी देवा तुझी खासर.
या मंदिरासमोर महादेव मंदिराला जोडूनच आदिमाया चोपडा देवीचे मंदिर आहे.
अरे चुकली या वाट ज्याची त्याला तू घरदार र, ज्याला नाही जगी कुणी त्याचा तू आधार र.
या मंदिराभोवती अष्टप्रधान स्थापन केलेले आहे. आणि शिवाय गोरक्षनाथ, आदिनाथ, रामेश्वर, शंखभैरव, हरिनारायण मंदिर, दत्त मंदिर, दुसरे केदारेश्वर देवालय.
हे आलो देवा घेऊन मनी भोळा भावर, सेवा गोड माझी ही मानून या घे, नाही मोठ मागण नाही पुळी हावर, बापावानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझ नावर.
विशेष म्हणजे ते खांबाच्या आधाराशिवाय उभे आहे. हे मंदिर 1808 मध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधले. केदारलिंग, केदारेश्वर यामध्ये म्हणजे चोपडाई देवी इसवी सन 1750 मध्ये श्री चव्हाण हिम्मत बहादूर यांनी बांधलेले. या तिन्ही देवळाचे एक गट होतो आणि चौथा सामेश्वर देवालय 1780 मध्ये मालाजी निकम पन्हाळकर यांनी बांधले. सो आपण हे माहिती बघू शकतो. आणि जस्ट हे दक्षिण भूमी म्हणजे दक्षिण बाजूस आहे मित्रांनो. हे समोर ज्योतिबा देवाची मूर्ती आहे, तिथून आपण दर्शन घेऊ शकतो. आणि खूप कोरीवकाम म्हणजे आपली शैली बघू शकतो आपण. संस्कृतीत जी कला होती आपली मराठ्यांच्या पण इतिहास यातून कळून येतो. आपले कला म्हणजे किती होते, संस्कृती आपली जपण्याचे काम इथून झालेले आहे. सो ज्यांना जमलं नाही त्यांनी इथूनच दर्शन घेऊ शकता मित्रांनो, भाविकांनी. आणि खूप छान प्रसन्न वाटतं वातावरण इथलं. श्री गणपती देवाचे पण आपण दर्शन घेऊ शकतो. आणि हे कळस बघू शकता, मस्त असं भव्य दिव्य आणि जिकडे तिकडे असे खोबरं उधळलेले आहेत वरती. सो अप्रतिम आहे मित्रांनो इथलं वातावरण आणि भेट देऊ शकतो आपण. हे आता आलो आहे, बघू शकतो आपण हे तोफ इथं बाहेर उडवले जातात यात्रेला आता. आणि हे कामधेनू प्रसन्न आहे. इथं आपली मनोकामना असे बोलली तर प्रसन्न होईल, म्हणजे पावेल असे माहीत आहे. जस्ट तुम्ही मागून बघा आणि मला अनुभव शेअर करा तुमचा. सो आपण हे गाईचे बघू शकतो, इथं भाविक पण गर्दी केलेली आहे इथं आणि अप्रतिम आहे मित्रांनो खूप. सो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि just thank you so much guys पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. सो धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ जरा परत रिपीट केला आहे आपण थोडा, म्हणजे जस्ट मला आवडलं. आपण बघू शकतो इथलं वातावरण कामधेनू. आणि मी लहानपणापासून इथं म्हणजे येतो, जस्ट मला खूप आवड आहे इथं गायचे, ते पाणी पोटातून इथं जस्ट आपण खूप म्हणजे भारी वाटतं ते. आणि पण मंदिरात आपण बघू शकतो हे कला, म्हणजे कला बघू शकतो. हे बेसॉल्ट दगडामध्ये आपण हे कोरीव काम केलेलं, मग नक्षी मस्त वाटतं, एकदम भारी वाटतं मित्रांनो. आणि आपण हे उत्तरेचा दरवाजा आहे मित्रांनो. ही उत्तर दरवाजा मी बोललो होतो ना, हे समोरून उत्तर दरवाजा एंट्री इथून आहे हे. आणि हे दीप उत्तर दरवाजा दीपमाळा समोरच होती. आणि हे काळ भैरवाचं मंदिर आहे मित्रांनो. हे दर्शन घेऊया काळ भैरवाचे इथूनच आपण. सो समोरच उत्तर दरवाजा समोरच हे म्हणजे हत्तीचं हे आपण बघू शकतो. मस्त भव्य दिव्य वाटतो हा इथं हत्ती. सो उत्तर दरवाजाच्या इथून म्हणजे उजव्या बाजूलाच हे हत्तीचा स्तंभ उभारलेलं आहे. खूप असं भारी वाटतं. आणि लोक असे बसलेले आहेत, जे म्हणजे ज्याला त्या व्हिडिओ काढतात ते मस्त गर्दी, अविस्मरणीय प्रसंग आहे. आणि हे कालभैरवाचं मंदिर आहे इथून समोर दाखव सांगितलं अगोदरच. आणि ही दीपमाळा बाजूलाच आहे उत्तर दरवाजाच्या बाहेरच, म्हणजे बघू शकतो ही. मोस्ट ऑफ आपलं देवी नवरात्रीमध्ये इथे माळ म्हणजे दिवे लावलेले असतात. आणि इथे नारळ फोडण्याची जागा बाहेर आहे, मंदिरात अलाउड नाही मित्रांनो. सो आपण कालभैरवाच्या दर्शनाला आलो आहे समोर. सो तुम्हाला घरात बसून इथून दर्शन भेटतंय. सो नशीब म्हणजे चांगलं आहे, तेवढा प्रयत्न केला आहे मी तुमच्यासाठी. आणि हे कला म्हणजे मला हे खूप दगडात कोरीव काम हे खूप आवडलेलं आहे. हे बघू शकता मी आपण, म्हणजे खूप छान असं वाटतंय कोरीव काम, खूप म्हणजे मानलं पाहिजे मित्रांनो. असं दगडांमध्ये नक्षी करणं हे म्हणजे आपली जे पुराणा म्हणजे जे ऐतिहासिक आहे खूप म्हणजे शिकण्यासारखं खूप आहे त्यातून आपल्याला बघू शकतो आपण. कालभैरव मंदिर आहे हे.
दर्शन केलं. आणि धन्यवाद मित्रांनो, thank you so much. असेच व्हिडिओ बघत राहा, जस्ट सबस्क्राईब करा मित्रांनो. अजून नवीन लोकेशनवर मी तुम्हाला भरपूर काय कोल्हापूरमधले व्हिडिओ आहेत, पन्हाळा, रंकाळा, खूप असे. सो सबस्क्राईब करा गाईज, अजून चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि माझं माझ्या खूप दिवसापासून म्हणजे खटखट होतं व्हिडिओ, ज्योतिबाच्या मंदिराचा व्हिडिओ घेऊन यायचं. सो आज माझं ते ड्रीम कंप्लीट झालं आहे. सो जरा बरं वाटतंय. जस्ट रविवारी सेंड करणार म्हणजे अपलोड करणार होतो, पण आज चैत्र पौर्णिमाची यात्रा होती आणि जस्ट मी पण आज मुंबईला आलो होतो. रेकॉर्डिंग करायला टाईम नव्हता मित्रांनो. कोल्हापूरमध्ये असताना शूटिंग करून ठेवलं होतं, रेकॉर्ड करायला आवाज. आणि हे उत्तर दरवाजा खूप म्हणजे बघू शकतो आपण एंट्री.